नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 12 जुलै ते 15 जुलैपर्यंत वातावरण हे मोकळं राहील, परंतु आणि सूर्यदर्शन देखील होणार आहे. मात्र आज पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भातील पूर्व विदर्भातील काही भाग असेल, त्यानंतर मराठवाड्याच्या काही भागात पाऊस सक्रिय होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील ते जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज म्हणजेच 11 जुलै अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टी या भागांमध्ये पाऊस सक्रिय राहील. तसेच नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे तर या सर्व परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता राहील. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पश्चिम विदर्भात देखील बऱ्याच भागांमध्ये पाऊस सक्रिय राहिलेला आपल्याला पाहायला भेटेल. तसेच मराठवाडा असेल, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव या सर्व भागांमध्ये मोजक्या काही भागांमध्ये पावसाची सक्रियता पाहायला मिळेल. बाकी काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. तसेच मध्य महाराष्ट्र, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात विशेषतः जोरदार पाऊस होण्याची शक्यता आणि ढगाळ वातावरण देखील पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आता कोकणामधल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागांमध्ये सुद्धा आज पावसाची सक्रियता वर्तवण्यात येते. पश्चिम महाराष्ट्रात पुणे व नगरचा जो परिसर आहे तर त्या भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटेल. तसेच मित्रांनो, मुंबई, ठाणे, पालघर परिसरात मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार तर काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे नवनवीन हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद.